देवादिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्र अवतार. असेच शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव. शनिवारी अर्थात तेवीस नोव्हेंबर रोजी त्यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने जगद्गुरू शंकराचार्य निर्मित स्तोत्राचे आवर्जून पठण करावे असे सांगितले जाते. कालभैरव हा शक्तिपीठांचा रक्षक आहे, त्यामुळे सर्वच शक्तिपीठांच्या ठिकाणी कालभैरवांचे स्थान असते असं सांगितलं जातं. Kalashtami च्या दिवशी कालभैरवांचा जन्म झाला होता, त्यामुळे कार्तिक महिन्यातील अष्टमीला कालभैरव अष्टमी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी ही कालभैरवाला समर्पित आहे, त्यामुळे प्रत्येक महिन्यात Kalashtami असतेच. पण सर्वात महत्त्वाची कार्तिक महिन्याची अष्टमी असून हा दिवस पापी, अत्याचारी आणि अन्यायी लोकांना शिक्षा देण्याचा दिवस म्हणून मानला जातो अशी आख्यायिका आहे. मान्यतेनुसार काळा कुत्रा हा कालभैरवाचे प्रतीक मानला जातो. तसंच या दिवशी काळभैरवाष्टक तसंच महाकाळभैरवाष्टक म्हणावं आणि काळभैरवांची स्तुती करावी. या दिवशी त्यांची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी कालभैरवाच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. भगवान कालभैरव यांच्या जयंतीपासून सलग चाळीस दिवस भगवान कालभैरव यांचे पूर्ण भक्तिभावाने अखंडपणे दर्शन घेणाऱ्यांवर ते विशेष प्रसन्न होतात आणि त्या भक्ताच्या सर्वच इच्छा स्वतःहून पूर्ण करतात. भगवान कालभैरव यांना प्रसन्न करण्याचा एक प्रभावी मार्ग म्हणजे त्यांच्या जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्यांना गोड भाकरी खाऊ घालणं. परंतु जर काळा कुत्रा उपलब्ध नसेल तर आपण कोणत्याही कुत्र्याला गोड भाकरी देऊन हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने केवळ काळभैरवच नाही तर भगवान शनिदेव यांची कृपादृष्टी देखील तुमच्यावर राहील. या शुभ दिवशी भगवान कालभैरवांच्या मंदिरात जाऊन मोहरीचे तेल, नारळ, हरभरा, जिलेबी आणि मद्य अर्पण केले जाते. भक्तिभावाने कालभैरव यांची पूजा केली जाते. भैरव शब्दाचा अर्थ आहे सर्व प्रकारची भीती हरणारा आणि जगाचे संरक्षण करणारा. कालभैरव हे भगवान शिवशंकरांचे प्रमुख गण आहेत आणि म्हणूनच महादेवांचेच रूप असल्यामुळे ते महादेवांइतकेच भक्तांवर कृपा करणारे आहेत. Kalashtami च्या दिवशी अर्थात कालभैरव जयंतीच्या दिवशी एक मंत्र आहे ज्याचा अकरा माळा जप तुम्हाला करायचा आहे. कमीत कमी अकरा माळा, त्यापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही करू शकता. सकाळी लवकर उठा, कालभैरवांची पूजा करा आणि त्यानंतर या मंत्राचा जप अकरा माळा करा. तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम कालभैरवाय नमः. हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. तुम्ही मनापासून श्रद्धेने आणि नियमाप्रमाणे या मंत्राचा जप केला तर तुम्ही जो काही संकल्प घेतला असेल किंवा तुमची मनामध्ये जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. Kalashtami च्या दिवशी सकाळी कालभैरवांची पूजा झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून समस्यांपासून मुक्ती मिळण्यासाठी प्रार्थना सुद्धा करू शकता. त्याचबरोबर कालभैरव जयंतीला एकवीस बिल्वाच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर ती पानं अर्पण करा. तसंच एक मुखी रुद्राक्ष सुद्धा अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुमच्यावर जे काही संकट असेल ते सुद्धा दूर होऊ शकेल. लक्षात घ्या, जे उपाय मी तुम्हाला सांगते आहे किंवा ज्या साधना आम्ही तुम्हाला सांगतो आहोत त्यापैकी कुठलीही एक साधना तुम्ही करायची आहे, पण ती मनापासून आणि भक्तिभावाने करायची आहे. एकपेक्षा जास्त केल्या तरी चालेल, पण कमीत कमी एक तरी नक्कीच करा. चला आता बघूया पुढची साधना काय आहे, पुढची सेवा काय आहे. पुढची जी सेवा आहे ती तुम्हाला कमीत कमी तीन दिवस तरी करायची आहे. त्यासाठी रविवार, बुधवार आणि गुरुवार हे दिवस उत्तम असतील. कालभैरवाष्टमीच्या दिवशी तर तुम्ही ते कराच, पण त्या व्यतिरिक्त हे दिवस उत्तम आहेत. ही सेवा या प्रकारे करायची आहे. एक पोळी बनवायची आहे. पोळी तयार झाल्यानंतर तुमच्या हाताची तर्जनी आणि मधलं बोट ही दोन बोटं तेलात बुडवायची आहेत आणि या दोन बोटांनी पोळीवर तेलाची एक रेष काढायची आहे आणि मग नंतर ही पोळी कोणत्याही दोन रंगांच्या कुत्र्यांना खायला घालायची आहे. मी मगाशी म्हटलं तसं हा उपाय तुम्ही रविवारी, बुधवारी आणि गुरुवारी करू शकता किंवा तीनही दिवस करू शकता. यामुळे तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती पूर्ण होते असं म्हटलं जातं. जर तुम्ही कर्जामुळे त्रस्त असाल, खूप कर्ज झालं असेल, फिटता फिटत नसेल तर कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आवरून भगवान शंकरांची पूजा करा. त्यांना बिल्वाची पानं अर्पण करा. भगवान शंकरांसमोर आसन ठेवून रुद्राक्षाची जपमाळ घेऊन एका विशिष्ट मंत्राचा जप करा आणि तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. या मंत्राचा जप तुम्हाला जास्तीत जास्त करायचा आहे. कालभैरवाष्टमीच्या दिवशी तुम्ही हा करत असाल तर अतिउत्तम. कालभैरव जयंतीच्या दिवशी एक दिवस आधी मोहरीच्या तेलामध्ये उडदाच्या डाळीचे भजे बनवा. ते रात्रभर झाकून ठेवा. सकाळी लवकर उठून सहा ते सातच्या दरम्यान कोणाला काहीही न सांगता घरातनं बाहेर पडा आणि ते कुत्र्यांना खायला घाला. ही सुद्धा कालभैरवांना प्रसन्न करून घेण्याची एक साधना आहे. या साधनेने सुद्धा कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात. तसंच कालभैरवाला जिलबी अर्पण केली जाते. मंदिरात जिलबी अर्पण करावी आणि बाकीची जिलबी गोरगरिबांना प्रसाद म्हणून वाटावी. तसंच गरिबांना काळी ब्लँकेट्स वाटल्याने सुद्धा कालभैरवांची कृपा आपल्यावर होत असते. त्याचबरोबर कालभैरव जयंतीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन महादेवांना पाण्याने अभिषेक करा, काळे तीळ अर्पण करा.
त्याचबरोबर तिथे बसून मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुद्धा करा. तुमची जी काही कामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल. बोला कालभैरवाय नमो नमः. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.